नमस्कार, रेसिपी कट्ट्यावर तुमचं खूप खूप स्वागत. आज बेसनचे लाडू बनवणार आहोत. लाडू म्हटलं तर प्रत्येकाला आवडतातच आणि आवडीने खातातच. आज आपण आहे ना मस्त असे लुसलुशीत, मऊ लुसलुशीत लाडू आहेत ना बेसनाचे बनवणार आहोत. तर त्याच्यासाठी लागणारे जे साहित्य आहे ते आता आपण बघून घेऊया. हे बेसन घेतलेले आहे. हे बेसन आहे ना, ह्या दोन वाट्या हे बेसन आहे. म्हणजे दोन वाट्या का घेतलेलं आहे, हे ह्याचं माप का घेतलेलं आहे, म्हणजे त्याप्रमाणे आपल्याला तूप घ्यायसाठी. मग हे एक वाटी तूप घेतलेलं आहे आणि एक वाटी साखर आहे. साखर तुम्ही कमी जास्त करू शकता, जे गोड पाहिजे असेल तर जास्त घेऊ शकता किंवा कमी गोड पाहिजे असेल तर थोडं कमी घेऊ शकता. आणि थोडे बदाम घेतलेत कापून, असे उभे कापून घेतलेत, तर तुम्ही पावडर केलीत तरी काय हरकत नाही. थोडे काजू घेतलेले आहेत आणि दोन चम्मच आहे ना रवा घेतला आहे, बारीक रवा आहे. बारीक रवा टाकला ना की लाडू कसे असे खायला मस्त लागतात असे. आणि वेलची पावडर घेतली, एक चम्मचभर वेलची पावडर घेतलेली आहे. हे एवढं साहित्य आहे. तर आता हे साहित्य तर बघून झालं आहे, तर आता आपण लाडू कसे बनवायचे ते बघूया. पहिलं तर आपण बेसन भाजून घेऊया. त्याच्यानंतर ना आपण पे-, साखर आहे ना तिला बारीक करून घ्यायची आहे. बघा कढई गरम करायला ठेवले आणि कढई गरमही झाले. तर आता आपण आहे ना याच्यात तूप टाकूया. हे बघा कढई मस्त गरम झालेली आहे, तूप पण मस्त गरम झाले. बघा कढई गरम होती ना म्हणून तूपही गरम झालेले आहे. तर आता आपण गॅस आहे ना स्लो करूया. त्याच्यानंतर जे हे बेसन आहे ना ते याच्यात टाकायचं आहे, हलक्या हाताने टाकायचं. असं मस्त असं तूप गरम झालं ना की बघा हे बघा असं मस्त असं एकदम असं फेसाल आणि एकदम छान वाटतं असं टाकलं की. आणि बेसन कसं लगेच भाजल्या पण जातं तूप गरम झालं तर. बेसन टाकल्यानंतर गॅस आहे ना स्लोच ठेवायचा. बेसन भाजायला थोडा टाइम जातो. बेसन जेवढं तुम्ही स्लो गॅसवर आणि व्यवस्थित भाजाल ना तेवढे लाडू आहेत ना खूप छान होतात. आता हे साधारण एक पाव किलो बेसन आहे, तर पाव किलोसाठी आहे ना तुम्हाला एक दहा मिनटं जरी हे बेसन आहे ना व्यवस्थित असं मिक्स करत राहावं लागणार आहे. जेवढं तुम्ही व्यवस्थित भाजाल तेवढे लाडू आहेत ना खूप छान होतात आणि खायलाही खूप छान लागतात. हे बेसन आहे ना जेव्हा आपण टाकतो ना तेव्हा असं म्हणजे आपण हलवायला जातो तर पटकन हलत नाही. मग जसं हे भाजत येतं ना बेसन तसं असं एकदम असं पातळ होत जातंय आणि असं हलवण्यासाठी इझी होतं. हे बघा म्हणजे ते तूप असतं ना त्याच्यात एकदम मिक्स होतं व्यवस्थित, आणि व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर ते भाजलंय असं माहिती पडते बघा. ह्याला तूप सुटत जाते आणि छान असा स्मेल पण येतो. स्मेल असा छान यायला लागला की समजायचं की हे बेसन भाजल्या गेले. तर आता हे बेसन भाजत आले, तर ह्याच्यात ना आता रवा टाकते. हे बघा, रवा टाकल्याने काय होतो, ऑप्शन एक आहे, रवा टाकला तर लाडू आहेत ना खाताना घशाला चिकटत नाही आणि लाडू खायलाही छान लागतो. हे बेसनच्या लाडूची खासियत आहे. लाडू काय झटपट होतात, एक पंधरा वीस मिनिटात असे भाजून ठेवलं बेसन ना तर लाडू करायला टाइम जात नाही. आता बेसन जसं भाजणार ना तसं त्याचा कलरही चेंज होतो. बघा मस्त असा कलर आलाय बघा, छान कलर आलाय. आणि जे तूप आहे ते पण असं त्याला म्हणजे व्यवस्थित ते मुरल्या जातं आणि चांगलं असं तूप पण सुटते. तर रवा तर टाकून झालाय, आता मी काजू टाकते आणि बदाम टाकते. तर तुम्हाला अजून काय ह्याच्यात टाकायचं असेल तर तुम्ही ड्रायफ्रूट अजून टाकू शकता, पिस्ता, मनुका जे काय आहे ते तुम्ही टाकू शकता. हे काजू बदाम ह्याच्यात आताच का टाकून घ्यायचे म्हणजे ते खरपूस ते पण भाजल्या जातात, म्हणून आता टाकायचे. हे बघा मस्त असं झालेलं आहे, एकदम छान असं भाजलेलं आहे बघा. हे ना एक वीस ते पंचवीस मिनिटं ठेवायचं थंड व्हायला. हे थंड झालं ना की ह्याच्यात साखर मिक्स करायची आहे. तर आता हे आपण थंड व्हायला ठेवूया आणि आपण साखर वाटून घेऊया. तर गॅस बंद करते, हे मस्त असं थंड व्हायला ठेवूया. हे बघा मस्त असा कलर आलाय बघा छान. हे असं छान व्यवस्थित भाजलं ना की लाडूही छान होतात आणि खायलाही छान लागतात. हे दोन तीन मिनिटात आहे ना साखर बारीक झालेली आहे. ही साखर आपण घरी का बारीक केली, आपण जी पिठी साखर आणतो ती कशी चालन मारून घ्यावी लागते, त्याच्यात असे गट्टे झालेले असतात म्हणून ती चालन मारून घ्यावी लागते. आणि घरी केली ना तर चालन मारायची गरज नाही. घरी कशी तेव्हाच्या तेव्हा करून आपण लगेच वापरणार आहोत, त्याच्यासाठी ही घरी आपण पिठी साखर केलेली. बेसन आहे ना मस्त असं थंड झालेलं आहे बघा. त्याच्यात आता आपण वेलची पावडर टाकूया आणि साखर टाकूया.
असं थंड झालं की का आपण साखर टाकतोय, काही लोक गरम ह्याच्यामध्ये टाकतात, मग ते लाडू थोडे ना कडक होतात आणि थंड झाल्यावर टाकले ना तर लाडू एकदम सॉफ्ट होतात असे. असं आपण पीठ कसं मळून घेतो तसं एकदम असं व्यवस्थित असं मिश्रण एकदम घट्ट मळून घ्यायचं असं पिठासारखं. आणि थंड करून साखर वगैरे टाकली ना लाडू टिकतात पण बरेच दिवस. हे लाडू कमीत कमी महिनाभर पण राहू शकतात. आता नैवेद्याला रोज रोज काय करणार, तर मग असं काय काय जरा गोडधोड सणासुदीला आपण करतोच. हे बघा एकदम सॉफ्ट झालेले आहे. जास्त मेहनत नाही आहे, पण थोडा टाईम जातो. तर कसं माहिती आहे, चांगलं खाण्यासाठी थोडा टाईम पण द्यावा लागतो. हे लाडू करून झाल्यावर आहे ना एक अर्धा ते एक तास तुम्ही असे ना बाहेरच ठेवायचे, त्याच्यानंतर आहे ना हे डब्यात ठेवायचे. म्हणजे हे कसं बेसन आहे ना ते एकदम थंड होतच नाही, ते जरा लाडू करून पण असं ठेवून द्यायचं बाहेर आणि नंतर लाडू डब्यात ठेवायचे. ते महिनाभर आरामात राहतात. म्हणजे कधी कधी आपल्याला काय होतं, कुठे जायचं आहे किंवा सकाळी कामाला जायचं आहे, एक लाडू खाल्ला ना तरी पोट एकदम भरल्यासारखं होतं. अशा प्रकारे ना आपण हे सर्व लाडू करून घेऊया. अशा प्रकारे आहेत ना सर्व लाडू आहेत ना बनवून झालेले आहेत. हे लाडू कसे एकाच तास ठेवून द्यायचे आणि नंतर आहे ना असे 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 गोल गोल करून आहे ना आपण डब्यात ठेवायचे. गरमीच्या टायमाला आहे ना तूप आहे ना लवकर लाडूमध्ये मुरत नाही, त्याच्यामुळे हे लाडू आहेत ना असे म्हणजे पेढ्यासारखे असे सॉफ्ट असे बसून राहिले. थोडा एकाच तास ठेवलात ना तुम्ही की मस्त असा गोल गरगरीत लाडू व्यवस्थित असा सुकल्या जाईल आणि व्यवस्थित असा तुम्ही डब्यात ठेवू शकता. तर हे लाडू तयार झालेले आहेत आपले. तर एकदा मी असा हात मारून घेते आणि लाडू असे खायला तयार. अशा प्रकारे ना मस्त लाडू करून तयार झालेले आहेत. तर तुम्ही करून बघा आणि आम्हाला कमेंट करून सांगा कसे झालेत ते. धन्यवाद.